गेल्या काही दिवसापासून kalyan डोंबिवलीच नाही तर इतर अनेक ठिकाणी विजेसंदर्भात समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागत आहे. kalyan डोंबिवलीत तर अलीकडे तासनतास विजेचा लपंडाव सुरू आहे. यातच वाढीव वीज बिले, अव्वाच्या सव्वा येणारे डिपॉझिट यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी kalyanच्या महावितरणाच्या कार्यालयावर धडक देत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या समस्यांचा पाढा वाचून दाखवला. यावेळी बोलताना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मुख्यमंत्री हे नागरिकांना एप्रिल फुल करत असल्याचा टोला लगावला आहे. राज्य सरकारने पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये येत्या एप्रिलपासून लोकांची दहा टक्के वीज बिल कमी होईल असं आश्वासन दिले होते. मात्र याबाबत कोणताच पाऊल उचलले गेले नाही. लोकांना बिले तर भरावी लागतच आहे, मात्र अनामत रक्कमही भरावी लागत आहे असे सांगितले. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मंगळवारी kalyanच्या महावितरणचे मुख्य कार्यकारी अभियंता चंद्रमणी मिश्रा यांची भेट घेत अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. त्याचप्रमाणे लोकांना कमीत कमी त्रास होईल या अनुषंगाने उपाययोजना करण्याची विनंती केली. शहरात अनेक कामे सुरू आहे. ही कामे सुरू असताना कंत्राटदारांच्या चुकांमुळे विजेसंदर्भात प्रश्न निर्माण होतात. तासनतास वीज गायब होते. अशा कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करा अशी आग्रही मागणी देखील करण्यात आली असून महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
चे सी चंद्रमणी मिश्रा यांची अ, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आम्ही भेट घेतलेली आहे. लोकांची वाढीव बिलं, लोकांकडनं घेतले जाणारे वाढीव डिपॉझिट आणि लोकांना येत असलेली भरमसाठ बिलं याच्या विरोधात तीव्र नाराजी आम्ही या अधिकाऱ्यांकडे व्यक्त केलेली आहे. आणि राज्य सरकारने पहिल्या शंभर दिवसाच्या प्रोजेक्टमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली होती की येत्या मार्च महिन्यापासून, एप्रिलच्या पहिल्या तारखेपासून लोकांची महावितरणची बिलं आहेत ती कमी होणार आहेत. परंतु सरकारने जसं इतर विषयांमध्ये लोकांची फसवणूक केलेली आहे तशीच या महावितरणच्या विषयामध्ये देखील फसवणूक केली आहे. दहा टक्के बिल कमी होईल असं घोषणा आणि असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, परंतु ते आज त्यांनी पुरे करू शकलेले नाही. लोकांचा एप्रिल फुल बनवण्याचं काम मुख्यमंत्री करतायत. लोकांना या माध्यमातून दिलासा मिळत नाही आहे. आणि आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात लोकांना बिलं तर भरावी लागतात, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात डिपॉझिट देखील भरावं लागतंय. त्याच्यासाठी आज आम्ही आमची नाराजी नोंदवण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि ते शासनापर्यंत ती नाराजी पोहोचवतील अशी अपेक्षा आहे. ही जर नाराजी पोहोचवली नाही तर याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एक तीव्र आंदोलन डोंबिवलीमध्ये जन आंदोलन छेडेल अशी मी आपल्याला सांगू इच्छितो.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.